रुनमचन येथे पूर्णा नदीमध्ये दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजताच्या दरम्यान एक इसम विकास तुळशीराम देवके, वय बेचाळीस वर्ष, राहणार कळमगव्हाण हे बुडाल्याची माहिती नियंत्रण कक्ष जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांना मिळाली. माननीय जिल्हाधिकारी आशिष येरेकर व राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ समावे समादेशक साहेब यांच्या आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शोध व बचाव पथक घटनास्थळी दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी पोहोचले व तात्काळ शोधकार्य सुरू करण्यात आले. रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन जागेची पाहणी केली. रेस्क्यू टीममधील गोताखोर यांनी लाईफ जॅकेट, रिंग व हुकच्या साहाय्याने शोधकार्याला सुरुवात करण्यात आली. बऱ्याच प्रयत्नानंतर दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा सकाळी शोध कार्याला सुरुवात करण्यात आली. घटनास्थळ पाहून अंदाजे चार ते पाच किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीच्या आमला गावच्या जवळ विकास यांचा मृतदेह सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पूर्णा नदीच्या मध्यभागी सापडला. मृतदेह पाण्याचा प्रवाह खूप असल्यामुळे बाहेर काढण्यास खूप अडचण येत होत्या व अथक प्रयत्नानंतर हाती लागला. टीमच्या हाती विकास यांचा मृतदेह नदी बाहेर काढून शवविच्छेदन करिता पोलिसांच्या ताब्यात दिला. सदर टीममध्ये समाविष्ट असलेले कर्मचारी देवानंद भुजाडे, विशाल निमकर, प्रफुल्ल भुसारी, महेश मांदळे, सागर माहुलकर, सुरेश पालवे तसेच आपदा मित्र राहुल कुरवाडे, मोहसिन खान, दीपक कडू हे होते.
नमस्कार, मी विशाल निमकर, टीममधील सदस्य, D D R F team, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती. काल दिनांक तीस तारखेला नियंत्रण कक्ष अमरावती येथे कॉल अ, दीड वाजता सुमारात कॉल आला असता अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अ, जिल्हाधिकारी साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यां- व समाज गट क्रमांक नऊ अमरावती यांच्या आदेशाने तसेच श्री आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राम सुरेंद्र रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल दिनांक आम्ही टीम इथे चार वाजता सुमारात पोहोचली. चार वाजतापासून आम्ही अ, शोधकार्य चालू केले. साधारणतः सहा वाजेपर्यंत आम्ही अ, शोधकार्य चालू केले. त्यानंतर अंधार पडल्याच्याने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही शोधकार्य बंद केले. आज दिनांक एक तारखेला सकाळी आ- आठ वाजतापासून अ, बोट, गळ, लाईफगार्ड रिंगच्या च्या साहाय्याने शोध अ, शोध अ, नदीपात्रात शोध घेतले असता आम्हाला साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतरावर अ, मृत अ, व्यक्तीचा शव मिळाला. हा त्यानंतर आम्ही माननीय तहसीलदार साहेब, पोलीस पोलीस स्टेशन दर्यापूर अ, यांना फोन करून अ, प- प- त्यांच्या त्यांना अ, माहिती दिली. त्यांना बॉडी यांच्या पोलीस प्रशासनाच्या हाती दिली. त्यामध्ये आम्हाला आपदा मित्राचे सहकार्य लागले, तसेच गावकऱ्याचे सहकार्य लागले व पोलीस प्रशासनाचे सहकार्य लागले. धन्यवाद. जय हिंद.